वर्षामध्ये ना कुठलाही ऋतू असू द्या, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, ऋतू कुठलाही असू दे, चटपटीत पदार्थ खायला मजाच येते. आपण आज मस्त अशी स्ट्रीट स्टाईल ओली भेळ बनवणार आहोत. अतिशय परफेक्ट अशी चव येणार. त्यासाठी काही चटण्या लागतात, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. रेसिपीसाठी लागणारं साहित्य बघू. चुरमुरे, फरसण, बारीक शेव, कांदा, टोमॅटो, चिंचेची चटणी, हिरवी चटणी, कोथिंबीर, मसाला शेंगदाणे, लिंबू, मीठ, तिखट आणि चाट मसाला. तुम्ही भेळीसाठी मुरमुरे पिवळे करून घेऊ शकता. एका भांड्यामध्ये चुरमुरे घ्यायचे. भेळ अगदी गाड्यावर मिळते तशी छान होते. सर्वात प्रथम यामध्ये घालूया फरसण. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही यामध्ये स्प्राऊटही घालू शकता, जसे मटकी, मूग, चणे. यानंतर यामध्ये घालूयात मसाला शेंगदाणे. यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूयात. कांदा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो घातल्यानंतर हे एक वेळ छान मिक्स करून घेऊ, जेणेकरून हे सर्व एकजीव होईल. यानंतर यामध्ये थोडे सुके मसाले घालू, थोडंसं मीठ, लाल तिखट, चाट मसाला. तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे एक वेळ छान मिक्स करून घेऊ. या ठिकाणी आपली ही सुकी भेळ तयार आहे, पण आपल्याला ओली भेळ करायची आहे. आता सगळ्यात शेवटी आपण यामध्ये चिंचेची आणि हिरवी चटणी घालू. 2 चमचे हिरवी चटणी, 2 ते 3 चमचे चिंचेची चटणी. चिंचेची चटणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. दोन्ही चटण्यांची recipe मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. थोडा लिंबाचा रस. लिंबाचा रस पूर्णपणे ऑप्शनल आहे. पुन्हा एक वेळ हे छान मिक्स करून घेऊ. ह्या चटण्या प्रत्येक चुरमुरेला एकजीव झाल्या पाहिजेत, तोपर्यंत आपल्याला हे छान मिक्स करायचं आहे. ही भेळ पटकन मऊ पडते, त्यामुळे जेव्हा खायची आहे ना तेव्हाच बनवा. आता डिशमध्ये हे सगळं काढून घ्यायची.
भेळ प्लेटमध्ये काढून झाली की यावर पुन्हा असा बारीक चिरलेला कांदा, थोडंसं टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर हे छान असं यावर पसरून घ्यायचं. भरपूर सारे असे बारीक शेव. यानंतर यावर घालूया अलगद अशी चिंचेची चटणी, थोडी हिरवी चटणी. या ठिकाणी आपली ओली भेळ तयार आहे. तुम्ही चटण्यांचं, तिखटांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. प्लेटमध्ये तर आपण सर्व केली, पण आता मार्केटमध्ये आपण खायला जातो तेव्हा आपल्याला अशी एका कागदाच्या कोनमध्ये मिळते, तर आपण कोन बनवून त्यामध्ये सुद्धा ही भेळ टाकून घेऊ, म्हणजेच बाहेरून आणल्यासारखं फील होईल. तर तुम्हाला आजची आपली ओल्या भेळची recipe कशी वाटली ही कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.